तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ओढायच्या आपल्याला चवळीला तार. तर पहा येथे लावलेले आहे ही चवळी आणि या चवळीला आपल्याला आता तार ओढायचे आहे. तर पहा हे घेतलेले आहे तार आणि मित्रांनो ही तार मी आज हातानेच ओढणार आहे आणि ते एकदम झटपट कमी ताकद लावता. तर ही तार कशी ओढायची, तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो आता ही तार आपल्याला एका बाजूने आधी डांबाला बांधावा लागेल. तर पहा येथे कडेच्या बाजूला, तर या डांबाला आता येथे बांधून घेऊ ही तार. तर येथे आधी फिट्ट बांधून टाकू आणि मग आपल्याला त्या बाजूने वढायला जावं लागेल. तर पहा आधी येथे फिट्ट बांधून टाकू. तर येथे असे फिट्ट बांधून टाकलेले आता आणि आपल्याला आता ही तार पांगून घ्यावी लागेल आधी. तर पहा मित्रांनो, खूप छान अशी चवळी झालेली आहे आणि आता बांधायला आलेली आहे. तर खूप लांब आले वेली सुद्धा झालेले आहेत. तर आता बांधायचे आहे. तर आता लगेच ही तार पांगून घेऊ. तर आता तार पसरवून झालेली आहे आणि पहा एकदम कंप्लीट अशी आपली तार पुरलेली आहे. तर आता लगेच तार वढायचे आहे. तर पहा त्यासाठी घेतलेलं एक लाकूड आणि मित्रांनो हे वाय साईजचं लाकूड आहे. तर यानेच आपल्याला आता तार टाईट करायचे आहे आणि लाकडाबरोबर आपल्याला लागणार आहे एक रस्सी. तर पहा एवढी लांब रस्सी घेतली आहे, साधारण सात ते आठ फूट एवढी आपल्याला रस्सी लागणार आहे. तर आता ही रस्सी आपण आता लाकडाला फिट बांधून घेणार आहोत. तर एवढी आपल्याला लागणार आहे तार ओढायला. तर पहा अशी आपण इथं याच्या मधोमध रस्सी घेतलेली आहे आणि आता येथे बांधून टाकू. आपल्याला मित्रांनो फक्त एकच तार ओढायचे, बाकीच्या सगळ्या तारा ह्या ओढलेल्या आहेत आधीच. आणि आता एका बाजूची रस्सी आपण यालाच बांधून टाकू. तर आता लगेच तार ओढून घेऊ आपण.
तर थोडं पुढं अंतरावरती येथे आपण आता ही रशी ताराला फिट बांधून घेणार आहोत. रस्सीमध्ये आपल्याला ही तार घ्यायची आहे अशी पिळा मारून. तर अशी ही रस्सी तारमध्ये पिळा मारून घ्यायची आहे, म्हणजे ही रस्सी सरकत नाही, कारण आपल्याला रस्सीनेच तार टाईट करायची आहे. आपण जर अशी तारमध्ये जर रस्सी टाकली तर ती एकदम फिट्ट होते, अजिबातच सरकणार नाही. तर पहा अशी रस्सी आता आपण तारेला फिट्ट करून घेतलेली आहे. तर आता मित्रांनो लगेच आपण आता ही तार टाईट करून घेणार आहोत. तर मित्रांनो ही एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आपल्या. तर पाहते येथे डांबाला असं आपल्याला ही कैची घ्यायची आहे, म्हणजे आपली. आणि मित्रांनो आपल्याला आता फक्त हे फिरवून घ्यायचं आहे, आपली तार आपोआपच लगेच टाईट होऊन जाईल. तर पहा आपली तार आता खूप टाईट झालेली आहे, बघू शकता इकडे. अगदी कमी ताकद लावताच आपली तार एकदम टाईट झालेली आहे. तर आता ही तार येथे बांधून टाकायची आहे. आणि पहा मित्रांनो आपली तार आता टाईट करून झालेली आहे. तर पहा खूप टाईट झालेली आहे आता आणि ते फिट्टाही बांधून झाले आता. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही बागाला तुम्ही तारा वडू शकता. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही टोमॅटोच्या बागाला सुद्धा तारा वडू शकता, खूप झटपट अशा वडता येतात. मित्रांनो अगदी दोन माणसं असले तरी सुद्धा आपल्याला तारा ह्या वडता येतात अशा प्रकारे आणि कमीत कमी वेळामध्ये झटपट अशा तारा वडून होतात. तर पहा अशा प्रकारे मित्रांनो आपली ही तार वडून झालेली आहे आता. तर आता चवळी बांधायला तयार झालेले आहे. तर पहा खूप टाईट झालेले आहे आता. तर अशा प्रकारे मित्रांनो आज मी ही तार ओढलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.